हॅलो,
नमस्कार शिंदे साहेब.
नमस्कार.
बंटी पाटील बोलतो म्हणलं बच्चू भाऊकडून.
हां, बोला ना दादा.
सर आपला शिंदगी तुमच्याकडेच येते ना?
हो.
ते अपंगाचा वार्षिक पाच टक्के राहायला वाटते.
हो, करायचा राहिला हो. या आरक्षणात मी ट्रेनिंगला होतो पंधरा दिवस परभणीला, ते राहिला. काल सव्वीस जानेवारीला करायचा होता, पण ते आरक्षणाला ड्युट्या लागल्या नाही सर्वेला, तर आता उद्या याला करून घ्यायला लागलो दोन चार दिवसामध्ये या.
हो. बरं बरं, ते फोन आला ते गावातून.
हो, रेणुका मकरचा.
हां, ते वार्षिक राहिलं म्हणले साहेब, थोडा त्रास आहे म्हणले.
हो ना, नाही त्याला नाही ना, त्या दिवशी चर्चा केली होती त्यांच्यासोबत मी. त्याला म्हणलं आपण काहीतरी आता बसून, आता हे आरक्षण तर संपलं की दोन तीन दिवसामध्ये, हे आता एकतीस तारखेच्या नंतर संपलं की त्याला बोलून घेतो मीटिंगमध्ये आणि त्याला म्हणतो बा काय द्यायचं ते सांगा.
हां. हो. हो. हो हो, एवढी विनंती आहे तुम्हाला, करा बरं.
ते सांग. अरे नाही हो, विनंती नाही हो, माझं कर्तव्य आहे दादा.
<laughs> हो, तेच तर म्हणालो.
<laughs> नाही नाही, करून घेतो करून घेतो ते आता याच्या ते मी कालच म्हणणार होतो, पण आता तुम्हाला माहिती आहे ना हे कसे ट्रेनिंगचे लागले आता हे.
हो. हो. नाही नाही, आता ते आरक्षणामुळे ड्युट्या सगळ्यांनी सर्वांच्याच लागल्या ना.
हां हां, फक्त एकतीस तारखेपर्यंत थांबा म्हणा, मग या पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये करून देतो.
हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालते, काय हरकत नाही साहेब.
हो ठीक आहे ठीक आहे, चाल हो हो ठीक आहे, हो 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 हो.
हो ठीक आहे.